बदलापूर आणि कोलकात्याच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर जनमानसात प्रचंड रोष असताना नाशिकमध्ये मायलेकींनी छेड काढणाऱ्या चार टवाळांना चोप देत त्यांची मस्ती उतरवली आहे. सिडकोतील शिवशक्ती चौकाजवळील डॉक्टर हेडगेवार चौकात घडलेला हा प्रकार CCTVत कैद झालाय. या प्रकरणी पोलिसांनी चार टवाळखोरांना जेरबंद केलं आहे. त्यात एक अल्पवयीन आहे. ही संपूर्ण घटना CCTVमध्ये कैद झाली आहे. CCTV social मीडियावर व्हायरल झाल्यानंतर हा प्रकार उघडकीस आल्यानंतर नाशिककर महिलांच्या धाडसाचं सर्वत्र कौतुक होत आहे. पवननगर भागातील महिला हेडगेवार चौकातील मनपा रुग्णालयात येत होती. त्याचवेळी रस्त्यालगत बाकावर बसलेल्या टवाळखोरांनी या महिलेची छेड काढली. महिलेनं सुरुवातीला दुर्लक्ष केलं, मात्र पुन्हा हा प्रकार घडल्यानं तिचा संताप अनावर झाला. तिनं मागं फिरून टवाळाला विचारणा केली. त्यानं उडवाउडवीची उत्तरे दिली. इतक्यात या महिलेची मुलगी आणि मैत्रीण पाठीमागून दुचाकीवर आल्या. टवाळखोर हे आईची छेड काढत असल्याचं पाहून लेकीनं थेट टवाळखोराच्या कानशिलात लगावली. बाजूला जात असलेल्या भंगारच्या गाडीवरून खुर्ची उचलून महिलेनं टवाळखोराला चोपून काढलं. रणरागिणींचा रुद्रावतार पाहून टवाळांनी तेथून पळ काढला. मात्र या घटनेनं या महिलांचा सर्वत्र कौतुक होत आहे आणि जनसामान्य माणसाच्या मुखातून महिलेचं रौद्ररूपाचं कौतुक केलं जात आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.